आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या आय एन ओ न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा अपडेट राहा जनपद प्लॅटफॉर्म मजे करते आपल्या व्यवसायाची भरभराट बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा सांगितलंय थोडक्यात असं असा आहे की तीन एप्रिल ते नऊ एप्रिल प्रत्येक बूथवर तीनशे सत्तर मत प्रत्येक बुथच्या प्रमुखांनी त्याच्या टीमच्या सहकार्याने वाढवावी अशी आहे मग ती कशी वाढवायची तर त्या सगळ्या स्पेसिफिक बुथला धरून आहे बाबा त्या बूथवरची आमची जी वन प्लस थर्टीची टीम आहे त्या टीमने घरोघरी संपर्क करायचा आहे त्याच्यामध्ये मोदीजींच्या कार्यकाळामध्ये झालेले पंतप्रधान म्हणून झालेली विकास कामं त्यांना सांगायची वेगळ्या वेगळ्या समाज घटकांसाठी जे काही योजनांच्या माध्यमातून मिळालेलं लाभ आहे त्या लाभार्थींचा संपर्क करायचा आहे आणि वेगळ्या वेगळ्या महिला युवक असे काही एक वेगळ्या स्तरातल्या लोकांना स्पेसिफिक बैठका करायची आणि त्या माध्यमामधून हा सहा दिवसांचा आमचा उपक्रम आहे की ज्या योग्य वेगळ्या वेगळ्या स्तरामधल्या अगदी अक्षरशः म्हणजे आमचे जे पन्ना प्रमुख आहेत त्यांना रोज आम्ही त्याचा अहवाल विचारला जाणार आहे त्यांच्याकडनं त्यांनी केलेला प्रवास दिलेल्या सगळी दोन या सगळ्या गोष्टीचा तपशील घेऊन आम्ही ते म्हणजे एक व्यापक संपर्क हे काही मतदार संपर्का राहू नये अशी मोहीम या निमित्ताने पक्षाच्या वतीनं करतोय या लोकसभा क्षेत्रात साधारण जटिल प्रश्न आहे आणि या याचं वर्ष आपण चहा नक्की देतो परंतु तुम्ही म्हणता ती सूचना पण व्हॅलिड आहे की बघा असं आहे जे हे खूप पर्सनल होईल कुणालाही पण कुठलंही निवडणूक असू दे कुठलंही यूज असू दे कुठलेही त्याचे काही नियम निश्चितपणे पाळले गेले पाहिजेत आणि तो उभय पक्षामध्ये बांधी म्हणजे एकानी बोललं की दुसरं त्याला उत्तर देणं हे तुम्ही म्हणता असं हे नाही मला काय माहिती समोरच्या उगू शकत नाही तर तुमच्या उमेदवाराला तुम्ही उडू शकता तुम्हाला फरक दिसला असेल ना तुम्हाला फरक दिसला असेल निश्चितपणे नाही म्हणून त्याने प्रश्न विचारला कालचं भाषण आहे तुम्ही बोला बोला असं असं काय नाही कधी कधी काय होतं होतं एखाद्याने आता तुम्ही एखादा प्रश्न विचारला तर मला उत्तर देणं बाहेर कळतं मी उत्तर नाही का मी उत्तर नाही दिलो तर माझ्या सैल्याचा अर्थ तुम्हीच परत लढाच सांगता त्यामुळे कधी कधी अस होत कि ठीक आहे पण तुमची ही सूचना देखील आपण लक्षात तुमच्या सैल्यामध्ये त्यामुळे त्यांच्याकडे आणायचा तो डाटा आहे तर आपण आम्ही याही वेळेला या सगळ्याचा म्हणजे उपयोग करून घ्यायचा निश्चितपणे प्रयत्न करतो अध्यक्ष मागचं आहे अध्यक्ष